तर हाय, नमस्कार. आम्ही चाललोय बाहेर हॉटेलच्या कामानिमित्त.
हम्म?
हो, तर त्यासाठी इथं आलेलो आहे.
बोंबलत हिंडाय चाललोय ते सांग.
अय, काय खोटं बोलताय हो? घरी तर बोललाय हॉटेल निमित्त जायचंय बाहेर, चला मी चाललोय तिकडं, नाही तर तुम्ही मग फोटो वगैरे पाहिलं तर ओरडत बसाल की पप्पाने आम्हाला नेलं नाही. आणि मुलांना शनिवारची सकाळची शाळा असते, त्यामुळे दुपारी वेळ पण होता. चला म्हटले जाऊन येऊया. मग असं आम्ही आलोय वर घाटात. तर एक फार्म हाऊस आहे, तर त्यांचे मित्र म्हणले चालवायला घेतोय का, तर चालले बघूयात म्हटले कसं आहे ते बघून येऊ, जाऊ आपण, चल येते का वैशू. मग मी पण बसले गाडीत आणि दादाला पण घेतलं आणि हिंदवीला पण घेतलंय. असं मस्तपैकी चाललोय आम्ही.
आणि दादा आला गोल्डन मॅन बनवून.
<laughs> हो का? हा, असं चाललंय बघा मस्त.
कणीस घ्यावं म्हणतो एक खायला.
कणीस होय. आणि खूप छान असा पाऊस पण पडलाय, वातावरण पण एकच नंबर झालंय. तुम्हाला मी माझ्या खिडकीतनं दाखवते. आणि हे इथं गाडी चालवतात, आम्ही ते फॅमिलीच आहेत फक्त.
20ला.
कणीस बघा, कणीस.
का हो? अहो, द्या 20ला, आम्ही वावरात राव असून आम्हाला.
हो, असं काय करताय? हे बघा, असं कणीस म्हटलं की तर महागच राहणार ना.
द्या राव.
आणि असं खूप छान वातावरण झालेलं आहे आणि पाऊस पण पडलेला आहे.
थोडी कणसं असून खाऊ वाटली.
कुठं घरी कणस आहेत? काच खाली घेते जरा.
असू दे, एक बारीक बघून घ्या. शेतकऱ्याला नाही म्हणतात ते, आपण काय फिरायला आलो.
हो, कुठं आलाय तुम्ही?
कणीस काय?
आणि मग काय असं करताय?
दुपारची चप्पल नंतर घाल.
छान वातावरण झालेलं असं मस्त.
खाली काय
घेतलं त्यांनी कणीस खायला.
या एक कसलं तरी बारकं द्या राव.
लई.
आता काय तुम्ही राव.
इतकी छान छान खाऊशी वाटतं, कणीस खाऊ वाटतं, काय वाटतं.
मग आता ते 50 रुपयाला एक.
हा, अहो, 50 रुपयाला एक. रामोजी फिल्म सिटीला पाण्याची बॉटल कितीला घेतली?
100.
100 रुपयाला. 700 रुपयाचं पाणी पिले ते, 700 रुपयाचं सात बाटल्या घेऊन. आणि आमच्या दोन ते आम्ही बाहेर आतमध्ये जातानाच दोन बाहेरून घेतल्या होत्या 20-20 रुपयाच्या त्या. पण ह्यांना पाणी तुम्ही प्या नाही तर नका पिऊ म्हणायचे. तर हे बघा सीन किती भारी आले. तुम्हाला काढायचा नाही का फोटो? आम्हालाच काढायचा आहे फोटो. तर असा मस्त सीन येतोय तिथं, म्हणले फोटो काढून या. हिंदवीन मी उतरले खाली, असं छान फोटो काढून घेतो. तुझा काढू का आधी? उभी राहा, चल. फोटो काढण्यासाठी उतरले. खूप छान वातावरण झालेलं आहे. राहू उभी.